पडद्यावर दिसणाऱ्या कलाकृतीबरोबर पडद्यामागे काय घडते याबद्दल प्रेक्षकांना नेहमीच उत्सुकता असते. मालिकेत, चित्रपटात जसं दिसतं तसंच नातं असतं का? शूटिंग दरम्यान ते काय गमती जमती करतात हे प्रेक्षकांना जाणून घ्यायचं असतं. अनेक दिग्गज कलाकार मुलाखती दरम्यान शूटिंग दरम्यानचे अनेक किस्से सांगतात. सोशल मीडियामुळे चित्रपट, मालिकांच्या सेटवरील अनेक गोष्टी पाहायला मिळत आहेत. तर Zee Marathi वाहिनीवर प्रदर्शित होणारी सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या सेटवरील व्हिडिओ पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये मालिकेतील कलाकार मजा मस्ती करताना दिसत आहेत. कोठारे विजनने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सारंग, सावली, सारंगचा भाऊ, सावलीचा भाऊ, आई, वहिनी, भाऊ, वडील असे सगळे दिसत आहेत. ते सीनच्या शूटिंगसाठी एकत्र जमलेले दिसत आहेत. या दरम्यान त्यावेळी कोंबडी पळाली हे गाणं ऐकल्यावर ते सगळेजण त्यावर डान्स करताना दिसत आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करताना कोठारे विजनने जेव्हा शूटच्या मध्ये सेटवर अचानक कोंबडी पळाली गाणं वाजतं असं कॅप्शन दिलं आहे. पुढे पडद्यामागचे क्षण असंही लिहिलेलं आहे. या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स करत कलाकारांचं कौतुक केलं आहे. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या सेटवरील मजा पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.